तसेच महर्षी सुखदेव यांची जन्मकथा, श्रीमद् भागवत पुराण यांची निर्मिती आणि गरुडजी यांचा अहंकार कशा प्रकारे नष्ट झाला या katha श्रवण करायच्या आहेत. उपरोक्त कथेमध्ये काल आपण भक्तिदेवी यांची ज्ञान वैराग्य यांची katha ऐकली, तसेच महात्मा गोकर्ण आणि धुंधुकारी धुंधुली यांची katha ऐकली. आज आपणास संपूर्ण katha जाणून घ्यायची आहे. श्रीमद् भागवत पुराण हे याची निर्मिती कशी झाली हे जाणून घेण्याकरिता याची निर्मिती केली कोण हे जाणलं महत्त्वाचं आहे. तर महर्षी वेदव्यास हे या पुराणाचे निर्माता होत. मग महर्षी वेदव्यास हे कोण हे जाणून घ्यायचं असेल तर मग त्यांचा जन्मप्रसंग आठवायला पाहिजे. महर्षी वेदव्यास हे महर्षी पराशर यांचे सुपुत्र. निरभ्र अशा यमुनेच्या तीरावर महंत, तपस्वी, तेजस्वी, वर्चस्वी साधू संत तपश्चर्या करायचे. आणि असं होत असते वेळे स्वर्गलोकातून एक अप्सरा या मृत्यूलोकात प्रकट झाली, एक देवांगना प्रकट झाली. आणि ही देवांगना दररोज ब्रह्ममुहूर्तावर त्या यमुनेच्या तीरावर भ्रमण करीत असे. यमुनेचा असा पावन तीर आहे, त्या तीरावर वेगवेगळे ऋषीमुनी, साधू संत तपस्या करत आहेत आणि ही आद्रिका नावाची देवांगना या यमुनेच्या तीरावर भ्रमण करीत आहे. ही आद्रिका नावाची देवांगना एवढी सुंदर होतं, इतकं तिचं रूप लावण्य होतं, तिच्यासारखी देवांगना निश्चितच दुसरी कोणी असू शकते, एवढी सुंदर ही देवांगना. आणि ही देवांगना जेव्हा या यमुनेच्या तीरावर भ्रमण करीत असे त्यावेळी तेजस्वी, वर्चस्वी महान साधू संत जे यमुनेच्या तीरावर स्नानाकरिता यायचे यांच्या तपश्चर्येला भंग पावणारी ही देवांगना एवढी सुंदर होती. त्या साधू संतांनी त्या देवांगनेला विनम्र प्रार्थना केली, म्हणे तुम्ही रोज सकाळी ब्रह्ममुहूर्तात यमुनेच्या तीरावर भ्रमण का करता? त्या देवांगनेने सांगितलं, मी माझ्या मनाच्या शांतीकरिता इंद्रलोकातून या मृत्यूलोकावर पृथ्वीवर आलेली आहे आणि माझ्या मनाच्या शांतीकरिता मी दररोज यमुनेच्या तीरावर भ्रमण करते. मग त्या साधूंनी तिला सांगितलं, तू असं नको करत जाऊ ना, तुझ्यामुळे आमची तपश्चर्या भंग पावत आहे, आम्ही केलेलं उत्पन्न झालेलं ज्ञान आमच्यापासून दूर जात आहे, आम्ही कामवश होत आहोत, म्हणून हे यात्रिके तू या ठिकाणी ब्राह्ममुहूर्तात यमुनेच्या तीरावर भ्रमंती नको करू. परंतु ही देवांगना ऐकली नाही आणि ऐकली नसल्या कारणास्तव महर्षी भृगूंनी हिला श्राप दिला आणि तिला श्राप दिल्याच्या नंतर तिला सांगितलं, तू एका माशाच्या पोटी जन्म घेशील. आणि माशाच्या पोटी जन्म घेतल्याच्या नंतर हा जो श्राप तिला भृगु ऋषींनी दिला त्यावेळी ती भृगूंचं वंदन करू लागली की हे महर्षी, मला या श्रापातून मुक्त करा, काहीही करा परंतु हा श्राप माझ्यावरून घालून द्या. महर्षी रागात होते, परंतु तिची विनवणी ऐकली त्यांनी आणि ते म्हणाले, तुला याचा एक उपाय सांगतो, तू जेव्हा माशाच्या पोटी जन्म घेशील आणि त्या मासाला जेव्हा तो भिल्ल पकडल तेव्हा तू त्या भिल्लाची कन्या म्हणून ओळखली जाशील आणि तुझा आणि महर्षी पराशरांचा विवाहरूपी एक संगम होईल आणि त्यातून तुला एक तेजस्वी वर्चस्वी असा पुत्र होईल, त्यातून तुझी सुटका होऊन जाईल. आणि मग ही देवांगना, जिचं नाव अद्रिका होतं, हिने एका माशापोटी जन्म घेतला म्हणून हिचं नाव मत्स्यगंधा असं ठेवण्यात आलं. आणि ही मत्स्यगंधा हळूहळू हळूहळू तारुण्यात यायला लागली आणि असं झाल्याच्या नंतर या मत्स्यगंधा जिथून जिथून जायची तिथून तिथून असा सुगंध दरवळत असायचा, कारण ही इंद्रलोकाची अप्सरा होती, म्हणून हिचं एक नाव सुवर्णगंधा असं सुद्धा ठेवण्यात आलं होतं. एके दिवशी यमुनेच्या तीरावर ही मत्स्यगंधा जी भिल्लाची मुलगी होती ही नौका विहार करीत होती आणि या नौका विहारामध्ये तिचं आणि महर्षी पराशर यांची भेट झाली आणि भेट झाल्याच्या नंतर यांचा गंधर्व विवाह झाला. सनातन संस्कृतीमध्ये 8 प्रकारचे विवाह सांगितलेले आहेत. हे विवाह मनुस्मृतीत सांगितले. 8 प्रकारचे विवाह सांगितले. ब्रह्मविवाह, दैवविवाह, आर्ष विवाह, प्रजापत्य विवाह. या 4 विवाहांना सनातन संस्कृतीने संमती दिलेली आहे. आणि 4 आहेत दुसरे गंधर्व विवाह, दैत्य विवाह, पिशाच विवाह आणि असुर विवाह या चारना संमती देण्यात आलेली नाहीत. मात्र हे 8 विवाह या सनातन संस्कृतीमध्ये आहेत. यातले 4 जे संस्कृतीने संमती दिलेली आहे, हे 4 विवाह कसे असतात ते तुम्हाला मी सांगतो. ब्रह्मविवाह म्हणजे आजचं अरेंज मॅरेज. ब्रह्मविवाह म्हणजे अरेंज मॅरेज. दोन्ही परिवारांनी एकत्र यायचं, मुलाच्या इकडले मुलीला पाहायला जातील, मुलीच्या इकडले मुलाला पाहायला जातील आणि नंतर यांचं लग्न होईल. हे झाला ब्रह्मविवाह. त्याच्यानंतर दैवविवाह होता. मुलाने मुलीला पसंत करायचं, मुलीने मुलाला पाहायचंच नाही, हा दैवविवाह. आर्षविवाह होता, ज्यामध्ये मुलाच्या घरचे मुलीला पाहायला जायचे, मुलगा पाहायला जायचा नाही, मुलगी पाहायला जायची नाही. हा झाला आर्षविवाह. आणि एक होता प्रजापत्य विवाह. हा विवाह द्वितीय विवाह, जसं दुसरं लग्न आपण म्हणतो, हा विवाह दुसऱ्या लग्नाकरिता असायचा. काही जोडप्यांना काही ठिकाणी पुत्रप्राप्ती किंवा संतती नसते, त्यावेळी मूल बाळ नाही म्हणून दुसरा लग्न करणे याला प्रजापत्य विवाह म्हणतात. हे 4 प्रकारचे विवाह ज्याला आपल्या सनातन धर्मानं स्वीकृती दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर आहे जे अस्वीकृत केलेले 4 विवाह, गंधर्व विवाह, पिशाच विवाह, आसुर विवाह आणि राक्षस विवाह. त्यातला एक तुम्हाला सांगतो, गंधर्व विवाह म्हणजे लव्ह मॅरेज. मुलगा आणि मुलगी यांच्या पसंतीने लग्न होईल त्याला गंधर्व विवाह म्हणतात. यात मुलीचा मामा पाहिजे नाही आणि मुलाचाही पाहिजे नाही, जा तुळशीपासून लग्न करा, हा झाला गंधर्व विवाह. आणि अशा प्रकारचे हे 8 विवाह आहेत. आणि नंतर पराशरांचं आणि त्या मत्स्यकन्येचं, मत्स्यगंधाचं गंधर्व विवाह झाला. आणि गंधर्व विवाह झाल्याच्या नंतर त्यांना त्या मत्स्यगंधेपासून एक मुलगा उत्पन्न झाला, ज्याचं नाव कृष्ण द्वैपायन असं ठेवण्यात आलं. हा कृष्ण द्वैपायन पुढे चालून व्यास या नावाने ओळखला गेला. या महर्षी व्यासांनी 17 पुराणांची निर्मिती केली. मग ते नारद पुराण असो, भविष्योत्तर पुराण असो, ब्रह्मवैवर्त पुराण असो, गरुड पुराण असो, असे देवी भागवत असो, हे अशा 17 प्रकारचे पुराणांची त्यांनी निर्मिती केली. परंतु त्यांची वृत्ती अतिशय खिन्न होती. त्यांची खिन्न वृत्ती का होती?
एके दिवशी ते यमुनेच्या तीरावर असलेल्या आपल्या आश्रमात ध्यानस्थ होते आणि देवर्षी नारद तेथे प्रकट झाले आणि त्यांनी त्या व्यास प्रभूंना नमस्कार केला आणि म्हणाले, हे महर्षी, तुमची भली मोठी संपत्ती, भली मोठी संपत्ती, तरी तुमची वृत्ती खिन्न का? महाभारत सारखे तुम्ही महाकाव्य रचले, 1.25 लक्ष महाभारत, 1,25,000 श्लोकांची निर्मिती महाभारतामध्ये. हे महाभारत त्यांनी माना या नावाच्या ठिकाणावर जाऊन सांगितलं होतं आणि श्री गणेश यांनी याचं लिखाण केलेलं होतं. बद्रिकाश्रमापासून 7 ते 8 किलोमीटर दूर एक माना नावाचं गाव आहे. या ठिकाणी दोन गुफा आहेत, एक आहे गणेश गुफा आणि एक आहे व्यास गुफा. याच गुफेमध्ये बसून यांनी श्रीमद महाभारताची रचना केली. मग त्यांनी विचारलं, तुमची एवढी मोठी संपत्ती, 17 पुराणांची संपत्ती, महाकाव्याची संपत्ती, तरी तुम्ही खिन्न का? तेव्हा महर्षी व्यास सांगायला लागले, 1.25 कोटी, 1.25 लक्ष, माफ करा, 1.25 लक्ष श्लोक असलेलं महाभारत मी निर्माण केलं. या पूर्ण महाभारतात रक्ताचा थारोळा आहे, फक्त आणि फक्त रक्तच आहे. हे महाभारत जेव्हा 18 दिवसाचं महाभारताचं युद्ध झालं, ज्याला की आपण विजय संहिता या नावानं ओळखतो, हे विजय संहिता जेव्हा संपली त्यावेळे जे सिंहासन पांडवांना मिळालं, जे सिंहासन पांडवांना मिळालं, ते सिंहासन सुद्धा रक्ताच्या थारोळ्यात माखलेलं होतं. अशी या महाभारताची व्यथा. महाभारताची जेव्हा निर्मिती करायला लागले तेव्हा महर्षी वेदव्यास श्री गणेशाला श्लोक सांगायचे आणि श्री गणेश ते श्लोक ऐकायचे आणि त्यांच्या नेत्रातून अश्रूचा थारोळा निघायचा. कारण एवढं रक्त, एवढं रक्त, एवढं रक्त या महाभारतात उत्पन्न झालं. भावाभावांचं युद्ध झालं. तुम्हाला काल सांगितलं मी, भावजईला आई म्हणतात आणि याच भावजईला पाहून मांडी थोपणारा दुर्योधन याच महाभारताच्या माहितीत घडला. निद्रेत असलेले पांडवांचे 5 मुलं मारणारा अश्वत्थामा याच महाभारतात घडला. रजस्वला असलेल्या भावजईचे केश वडून तिचं चीरहरण करणारा याच महाभारताच्या महतीत घडला. या जगाचे सर्वश्रेष्ठ धनुर्धर अर्जुन यांचे गुरु याच महतीत घडले. आपल्या मेहुण्याचा मुलगा हा स्वतःच्या मुलासारखा असतो. त्याचा मृत्यू झाल्याच्या नंतर त्याला लात मारणारा धृष्टद्युम्न याच महाभारतात घडला. एका 22 वर्ष 28 दिवसाच्या मुलाला घेरून मारणारे 8 जण याच महाभारताच्या महतीत घडले. ज्या अभिमन्यूचा मामा श्रीकृष्ण परमात्मा या जगाचा मालक आहे, त्याचा भाचा, त्याची अविरक्त मृत्यू याच महाभारतात घडली. ज्या स्त्रीच्या नखांचं दर्शन झाल्याच्या नंतर पोटभर अन्न मिळते, त्या स्त्रीचं चीरहरण याच महाभारतात घडलं. जिचे दर्शन झाल्याच्या नंतर 78 लोक, 78 महर्षींना गावरान तूप वाढणारी स्त्री, तिच्या जेव्हा चोळीची गाठ खुलली तेव्हा ते हसणारे याच महतीत घडले. असं हे महाभारत. आपल्या पतीला नेत्र नाहीत म्हणून स्वतःच्या डोळ्याला पट्टी बांधणारी गांधारी याच महाभारताच्या महतीत घडली. आपल्या कुळाचा नाश केला म्हणून तुझ्या कुळाचा नाश करीन असा द्वेष ठेवणारा मेहुणा याच महतीत घडला. म्हणून व्यासांची वृत्ती अतिशय खिन्न आहे. जेवढं काही त्यांचं साध्य होतं, साधन होतं, ते सर्व त्यांना निरर्थक असल्यासारखं वाटत होतं. 1,25,000 श्लोकाची निर्मिती करणारे व्यास आज अत्यंत खिन्न होते. कारण जे काही त्यांनी बनवलं, जेवढेही पुराण बनवले, सर्व काही केलं, परंतु त्यांच्या मनाला शांती मात्र मुळीच नव्हती. असे महर्षी वेदव्यास. आणि कालच्या कथाप्रसंगात मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा महर्षी नारद, देवर्षी नारद श्रीमद भागवताचा विक्षेप झाला होता त्यांना, जेव्हा ते विसरले होते भक्ती देवीच्या मुलांना ज्ञान आणि वैराग्याला शुद्धीवर आणण्याकरिता ते बद्रिकाश्रमापर्यंत त्यांनी प्रवास केला होता.
हा जो त्यांनी प्रवास केला होता, यामध्ये सनकादिक ऋषींनी त्यांना प्रथम श्लोक सांगितले होते. हेच श्लोक त्यांनी यावेळी श्री व्यास नारायणांना सांगितले. महर्षी वेदव्यासांना त्यांनी श्लोक सांगितला आणि नंतर महर्षी वेदव्यासांनी हळूहळू करून एक एक श्लोक ते ध्यानस्थ बसायचे, श्लोक आठवायचे, ध्यानस्थ बसायचे, श्लोक आठवायचे, उठल्याच्या नंतर लिहायचे. असे महर्षी वेदव्यास. समाधी ही एक क्रिया आहे, समाधी ही एक क्रिया आहे आणि या क्रियेने घडणारा जो प्रत्येक व्यक्ती असतो त्याला भगवंताची, भागवताची संपूर्ण पुनरावृत्ती होते. जो व्यक्ती समाधीस्थ असतो, जो व्यक्ती निद्रेत असून भगवंताचा नामघोष करतो, तोच व्यक्ती भगवंताला प्राप्त करण्याची इच्छा ठेवू शकतो. महाभारताचा प्रसंग आहे. भगवंत श्रीकृष्ण यांचे परममित्र धनुर्धर अर्जुन यांचा एक एक रोम, रोम कळतो का? रोम म्हणजे शरीरावर जो एक एक केस असतो, काही दचकलं की माणसाचे रोम उठून उभे टाकतात. हे एक एक रोम श्रीकृष्णाचं भजन करायचं. कुणाचं? अर्जुनाचं. कुणाप्रती? श्रीकृष्णाप्रती. कृष्ण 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 असं हे भजन करायचं. महर्षी वेदव्यासांनी यमुनेच्या तीरावर बसून श्रीमद भागवताच्या 12 स्कंदांची निर्मिती केली. 360 अध्याय, 12 स्कंद, 7 संवाद, 18,000 श्लोक यांनी श्रीमद भागवताची रचना झाली. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, विठ्ठल स्कंद मध्ये 12 नवमहा संपविला सारा, आरती निगम वृक्ष सारा, श्रीमद भागवत महापुराण. महर्षी वेदव्यासाने जे 12 स्कंद निर्माण केले, या 12 स्कंदावर तुकाराम महाराजांनी अभंग रचला. ही भागवताची मूळ आरती. विठ्ठल स्कंद मध्ये 12 नवमहा संपविला सारा, आरती निगमकल्प वृक्ष सारा, ही श्रीमद भागवताची मूळ आरती ही त्यांनी निर्माण केली.
ही श्रीमद भागवताची मूळ आरती आपण दुसरीच म्हणतो. जय हो जय श्री भागवता,
आरती करू तुझे भगवंता,
आरती करू तुझे भगवंता. तशी तर प्रत्येक स्कंदाला, प्रत्येक अवताराला वेगवेगळी आरती दिलेली आहे. मात्र ही जे श्रीमद भागवताची मूळ आरती आहे ती हेच आहे. विठ्ठल स्कंद मध्ये 12 नव महासंभविला सारा. मग महर्षी वेदव्यासांनी निर्मिती केली. निर्मिती काय केली? प्रथम स्कंद, प्रथम अध्याय आणि प्रथम अध्यायाचा पहिला श्लोक, जन्माद्यस्य यतोन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट तेने ब्रह्महृदाय आदि कवये मुनींती यत्सूरय तेजो वरी मृदाम यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो वृषा धाम्ना स्वेन सदा निरस्त कुहकम सत्यम परम धीमहि. महर्षी वेदव्यासांनी श्लोकांची रचना केली आणि प्रथम श्लोक सांगितला.